Best luck.
Bye.
Bye.
तीन तास आहे आज.
तीन तास आहे पेपर.
पहिले लेक्चर आहे, मग paper.
Best of luck.
Bye, thank you.
Good aunty. प्रश्न एकचा फर्स्ट झालाय, सेकंड, थर्ड, फोर्थ आहे, बस इतकंच आहे ना?
संपलं का मग?
हा, हे पहिलं वाला, दुसरं.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर या ठिकाणी राज गेला आहे ट्युशनला आणि चिनूचा चाललेला आहे अभ्यास. त्यानंतर कपड्यांचा राडा बघा, किती कपड्यांचा राडा झालेला असतो. अगदी म्हणजे क्लासला जायचे कपडे वेगळे, दिवसा घालायचे कपडे वेगळे, रात्री घालायचे कपडे वेगळे आणि टॉवेल वेगळे. तर खूप सारे असे कपडे जमा झालेले होते माझे बेडरूममध्ये पण मी बाकीचे आणून ठेवलेले होते, ते सगळे आवरले, घड्या वगैरे घातल्या. त्यानंतर म्हटलं चला, ही खूप सारी मटकी माझी उरलेली होती, तर त्या मटकीचं आपण काहीतरी करूया म्हटलं. तर या ठिकाणी जाड असे सगळे कांदा, बटाटा, फ्लावर, त्यानंतर हिरवी मिरची, टोमॅटो आणि एक वांगा असं सगळं कट करून घेतलं. आलं लसूणची पेस्ट केली, तेल घातलं, जिरे मोहरीची फोडणी घातली, त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडी धणेपूड असं छान अशी फोडणी तयार केली. त्यामध्ये मटकी घातली आणि फक्त वाटीभर असा तांदूळ घातला धुवून स्वच्छ. सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपला matki rice मस्त असा रेडी झालेला आहे. तर खूप छान लागतो फ्रेंड्स. त्यावर साजूक तूप वगैरे घालून तुम्ही लोणचं घ्या त्यासोबत किंवा चटणी घ्या, खूप छान लागतो. तर त्यानंतर मला जायचं होतं बाहेर, मिस्टरांचा फोन आला आणि दुपारीच मला बाहेर जायचं होतं. इतकं ऊन आहे इकडे की म्हटलं चला व्यवस्थित पॅक होऊन जाऊया, कारण मला टू व्हीलरने जायचं होतं. त्यानंतर बाहेरचं काम आटोपलं आणि मी आले घरी. घरी आल्यानंतर मला माझ्या ब्लाऊजचा गळा खूप मोठा झालेला होता, तर त्याला कमी करायचा होता. तर म्हटलं चला, खूप दिवसांपासून मशीनवर पण बसलेले नव्हते, तर मशीनवर एक एक वस्तू जमा होऊन जातात, ते सगळं आवडून आवरून घेऊया म्हटलं राडा आधी, त्यानंतर आपण मशीनवर बसूया. तर एक्झिबिशनमध्ये गेली होती, त्या तिथनं मी हे हँडग्लोव्ज आणलेले होते. तर या ठिकाणी आता मशीन वगैरे स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर मग आपण बसूया मशीनवर. तर इकडे ना जी वापरात नसलेली वस्तू असते ना, दिसत नसलं तरी खालून जाळी वगैरे असे लागलेले होते तिला, तर म्हटलं मशीनला आधी व्यवस्थित साफ करून घेऊया, त्यानंतर बसूया म्हटलं. तर हा फेबरचा जो बॉक्स आहे ना, तो एअर फ्रायरचा आहे आणि त्यामध्ये मी आता राजचा व्हिडिओ गेम ठेवून दिलेला आहे, कारण आता वर्षभर त्याला दहावीचं वर्ष असल्यामुळे व्हिडिओ गेम काही मिळणार नाही आहे. तर म्हटलं तो आता मध्ये ठेवून देऊया, लागणार नाही आहे. तर बाकी दुसरीकडे जागा नाही आहे ठेवायला, त्यामुळे हे बॉक्स मी इथेच ठेवते. बेडरूम आहे हा मुलांचा, तर त्या ठिकाणी ते ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी आता म्हटलं काढलंच आहे सगळं, तर थोडंसं झाडून पण घेऊया म्हटलं, साफ करून घेऊया, म्हणजे एकदा बसलं की मग उठायला नको. तर इकडे आता मशीन माझी स्वच्छ करून घेते मी, खालच्या बाजूने पुसून घेते व्यवस्थित.
या ठिकाणी आवरून घेतलं आणि आता म्हटलं चला ब्लाऊजचा गळा आपण करून घेऊया म्हटलं. तर हे बघू शकता तुम्ही, डिझाईन छान केलं होतं पण कॅनव्हास न टाकल्यामुळे तो थोडासा मोठा झाला होता आणि आता तो मॅचिंग ब्लाऊज होता साडीवरचा, तर म्हटलं काहीतरी करावं लागेल आपल्याला जुगाड. तर या ठिकाणी जो त्रिकोण पोर्शन आहे त्या ठिकाणी तीन तीन इंचाचं मी मोजून घेतलं आणि त्याप्रमाणे त्रिकोण मी कापून घेतले दोन डबल कापडाचे आणि त्याला उलटून घेतलं. आता मशीन खूप दिवसांपासून बंद होतं म्हणून बॉबिन भरण्यापासून तर दोरा लावण्यापासून सगळंच मला करायचं होतं. तर या ठिकाणी ते पण आता आधी करून घेतलं. त्यानंतर मग माझ्याकडे गोल्डन कापड होतं तर त्याचाच मी तो तुकडा लावणार आहे, कारण साडीला पण गोल्डन कलरचे थोडे असे शेड आहे, काट आहेत. तर या ठिकाणी बघा मी लावून घेतले. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेल दाखवलं आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही जाऊन लिंकवर. तर या ठिकाणी बघा गळा छान असा छोटा झालेला आहे आपला. त्यानंतर संध्याकाळी मी गेली राजला स्विमिंगला घेऊन आणि राज आता मस्त उड्या बिड्या मारायला लागला आहे वरून, तर छान आता यायला लागले त्याला स्विमिंग. तर फ्रेंड्स आजचा दिवस असा गेलेला आहे आणि ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.